नमस्कार, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत 1 एकर शेतीकरिता मनरेगा योजनेअंतर्गत shoshkhadda म्हणजेच जलतारा या कामाविषयीची माहिती. याकरिता ही योजना नेमकी काय आहे, योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे, योजनेच्या कामाकरिता किती अनुदान मिळणार आहे, shoshkhadda म्हणजे जलतारा अर्ज कसा व कुठे करायचा आहे, अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे कोणती आहेत व काम मिळवण्याकरता आवश्यक पात्रता काय आहे याविषयी. मी उमेश MG NREGA advance या चॅनलवर आपलं स्वागत करीत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करा. ही योजना काय आहे ते आपण पाहूया. मनरेगामधून सुविधा संपन्न कुटुंब मिशन व सर्वांगीण ग्रामसमृद्धी ही संकल्पना राबवण्यात येत आहे. यातून वैयक्तिक लाभाच्या कामात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. या अंतर्गत दिनांक 13 सप्टेंबर 2023 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार शेतीच्या वापरातून वाहून जाणाऱ्या पाण्याचा योग्य निचरा करून भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रत्येक 1 एकर शेतामागे एक shoshkhadda म्हणजे जलतारा तयार करणे हे काम घेण्यात आलेले आहे. यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने दरवर्षी किमान 50 जलताराची कामे हे करावयाची आहेत. गावात जॉब कार्ड धारकाच्या उपलब्धतेनुसार यापेक्षा कितीही अधिक जलतारा दरवर्षी करता येणार आहेत. योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे, योजनेचा प्राधान्यक्रम काय असणार आहे ते आपण पाहूया. मनरेगा योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र लाभार्थी यासाठी पात्र ठरणार आहेत. कामासाठी अनुदान किती मिळणार आहे ते आपण पाहूया. शासनपत्र दिनांक 12 डिसेंबर 2023 नुसार 1.5 metre by 1.5 metre by 1.80 metre या आकारमानाच्या कामास रुपये 5263 पर्यंतचे इस्टिमेट बनवून झालेल्या कामाचे मूल्यांकनानुसार अनुदान मिळणार आहे व झालेल्या कामानुसार निधी प्राप्त होणार आहे. shoshkhadda म्हणजेच जलतारा या कामाकरिता अर्ज कुठे व कसा करायचा त्याबद्दल आपण पाहू. shoshkhadda म्हणजे जलतारा आपणास ग्रामपंचायतीकडे अर्ज सादर करता येणार आहे. अर्जासाठी PDF download link या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, त्यावरून आपण अर्ज डाउनलोड करून सादर करू शकता. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे कोणती ते आपण पाहूया. तर आपल्या अर्जासोबत सातबाराचा ऑनलाईन उतारा, 8चा ऑनलाईन उतारा व मनरेगा जॉब कार्डची प्रत हे आवश्यक असणार आहे. shoshkhadda मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता काय असणार आहे ते आपण जाणून घेऊ. लाभार्थ्याकडे किमान 0.40 हेक्टर आर म्हणजेच 1 एकर क्षेत्र असणे आवश्यक आहे. ज्या लाभार्थ्यांना शोषखड्ड्याचा लाभ द्यावायचा आहे तो लाभार्थी हा जॉब कार्ड धारक असला पाहिजे. वरीलप्रमाणे अर्ज करून कामाचा लाभ आपण मिळवू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.